नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज तुमच्या आवडीचा विषय आहे तो म्हणजे पगारवाढ. ही पगारवाढ कशा पद्धतीनं काय किंवा ह्याच्यामध्ये काय मुद्दे ठेवलेत हे फार महत्त्वाचं आहे. येत्या काळामध्ये पगारवाढ आपल्याला कशा पद्धतीनं हवी आहे, काय हवी आहे, आत्तापर्यंतचा इतिहास पाहता यावेळेस नव्याने आणि चांगल्या पद्धतीने पगारवाढ आपल्या सुरक्षा रक्षकाची सन्मानजनक झाली पाहिजे ही सर्वांत आहे, आपल्या सर्वांची मागणी आहे. त्या पद्धतीनं प्लॅन जर आपण केला, विचार त्या पद्धतीनं केला तर आणि तरच आपल्याला या सगळ्या काही गोष्टी साध्य होतील. एकजुटीनं सगळा विचार जर चांगला केला तर साध्य होतील. त्या कशा प्रकारे काय आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्यालासुद्धा प्रेस करा आणि हो, हाईपसुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपला जास्त वेळ घेत नाही, चला तर जाऊया आपल्या या विषय मित्रांनो आहे पगारवाढ. आता पगारवाढीबद्दल जर बोलायचं झालं तर मित्रांनो, येत्या पाठीमागे आपण 10 वर्षाचं जर पाहिलं तर पगारवाढ कशा पद्धतीने झाली, पाठीमागे पगारवाढ कशा पद्धतीने होत होती, तिची आंदोलनं कशा पद्धतीने होत होती, संघटना प्रतिनिधी कशा पद्धतीनं पगारवाढ ही मागायची. महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातले आपण जर पाहिलं तर त्या पद्धतीनं आहे की मित्रांनो, हे कशा पद्धतीनं आपण पगारवाढ ही मागत होतो. प्रत्येक संघटना प्रतिनिधी आपापले पत्र द्यायचे आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं काही अमाऊंट असेल, काही रक्कम जी असेल ते रक्कम त्या पत्रामध्ये नमूद असायची आणि त्या पद्धतीने ते मागणी करायची आणि मग शासन दरबारी ते पत्र जायचे. आता विचार करा मित्रांनो की सर्वसाधारणपणे आपण कशा पद्धतीने विचार केला पाहिजे. विचार या पद्धतीने केला पाहिजे की मित्रांनो, जगभरामध्ये सुरक्षा यंत्रणेवरती काही कंपन्या, काही आस्थापना आहेत, त्या काही अशा विशिष्ट रक्कम म्हणजे सुरक्षा यंत्रणेसाठी खर्च करण्यासाठी असे काढणारा काही कायदा आहे का? तर तसा काय कायदा नाही आहे. परंतु प्रत्येक आस्थापना, प्रत्येक कंपनी सुरक्षा यंत्रणेवरती खर्च ह्या विशिष्ट रक्कम जी आहे ती वेगळी ही काढली जाते. कशा पद्धतीनं? प्रत्येक कंपनी वेगवेगळ्या पद्धतीनं, काय आपल्या उत्पन्नातून 0.5 आहे, काय 0.1 आहे, 0.3पर्यंत अशा कंपन्या आहेत, तर ते उत्पन्नातून बाजूला काढते ती सुरक्षा यंत्रणेवरती. सुरक्षा यंत्रणा म्हणजे सर्व काही आले, तुमची मॅन्युअली सिक्युरिटी आली, तुमची इलेक्ट्रॉनिक सिक्युरिटी आली, इन्स्ट्रुमेंट्स आलं, सगळं काही यंत्रणेला खर्च, हा खर्च जो असतो तो प्रत्येक कंपनी ही बाजूला काढते मित्रांनो, प्रत्येक वेळी प्रत्येक. आता महाराष्ट्रामध्ये जर म्हणायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये आपल्या शॉप अँड ॲक्ट्स आपण ज्याच्यामध्ये आहे महाराष्ट्र सुरक्षा, महाराष्ट्र दुकाने आस्थापना, पहिलं दुकाने आस्थापना होतं, बरोबर आहे की नाही? आता महाराष्ट्र दुकाने आस्थापना आत्ताच्या या नवीन जे काही बदल केलेला आहे शासनाने त्याच्यामध्ये, आणि पहिल्यापासून आपल्याकडे पसार ॲक्ट, आता पसार ॲक्टमध्ये सर्व सुरक्षा यंत्रणा त्याच्यामध्ये आहेत. पसारा म्हणजे प्रायव्हेट सिक्युरिटी ॲक्ट असं आहे त्याच्यामध्ये.
Regulation Act असं आहे त्याच्यामध्ये. तर ते त्याच्या अंतर्गत सगळ्यांनी ते सूट वगैरे घ्यायचं. तर ते काही विषय हे नाही, परंतु एक माहितीसाठी आपल्याला असावं की बाबा हा सुद्धा कायदा 2005मध्ये आहे बरं का, पसार ॲक्टचा. तर आपल्या त्याच्या अंतर्गत ज्या सुरक्षा एजन्सी आहेत, ज्या कंपन्या काम करतात, जे आस्थापना काम करतात, ते आस्थापना ह्याच्या पद्धतीने. आता मित्रांनो, ह्या सगळ्या काही गोष्टी आपल्याकडे ठेवल्या तर म्हणजे सर्वसाधारणपणे प्रत्येक कंपनी करते का नाही, म्हणजे त्याच्या उत्पन्नातून निघते का नाही, म्हणजे उत्पन्न कशा पद्धतीने होतं आणि मग तेवढा पगारवाढ आपण मागू शकतो. आता कशी पगार, आता तुम्ही काही लोक म्हणत असतील की साहेब या ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी आपण सुरक्षा यंत्रणेशी न मागता, म्हणजे न म्हणता आपण जे कारखाने वगैरे आहेत आणि <laughs> जे कामगार काम करतात, म्हणजे मिल कामगार होते किंवा अन्य काय, मग त्या आस्थापनामध्ये संघटना आहे ते बैठक लावायची आणि बैठकामध्ये ते आता तसं व्हायचं की असं असं या पद्धतीने तुमचं एवढं उत्पन्न आहे, मग तुम्ही आम्हाला एवढं दिलं पाहिजे, बरोबर आहे. ही गोष्ट झाली मान्य. आता ही गोष्ट आपण कशासाठी ठेवतोय की ही गोष्ट मान्य बाबा. आता पुढं आपल्याला काय करायचं आहे, पुढं आपल्याला असा आपल्याकडे असा एक प्रश्न आहे मित्रांनो. आता तुम्ही लगेच पुढच्या गोष्टी बोलून मोकळे, लगेच म्हणजे कमेंट्समध्ये टाकून मोकळे होतात मित्रांनो. लेवीची विगतवारी मित्रांनो, लेवीची विगतवारी विशेष आपला व्हिडिओ वेगळा आहे, तो 45.25% लेवी, ही लेवीमध्ये फक्त 5% ॲडमिनिस्ट्रेशन खर्च आहे, बाकी सगळा खर्च हा सुरक्षा रक्षकांच्यावरती आहे. तो म्हणजे कसा येतो, PF येतो, ESIC येतं, तुमचा बोनस येतो, तुमचं ग्रॅज्युएटी येते, तुमचे कपड्याचा खर्च, असा सगळा जो खर्च जो आहे तो 45.25%मधल्या 40% ते त्याच्यामध्येच जातं मित्रांनो. फक्त 5% ॲडमिनिस्ट्रेशन खर्च आहे, बरोबर का, 5% ॲडमिनिस्ट्रेशन खर्च आहे, बाकी सगळा हे आपल्यावरतीच आहे. एकही रुपया इकडे इकडे कुठल्या गोष्टीचा नाही आहे, जसा आहे त्याच्या त्या पद्धतीनं असतो. आता आपल्या जर पगारावर म्हणले तर मित्रांनो आपला जो मूळ वेतन आहे तो मूळ वेतन आणि त्याच्यावरती असणारी लेवी हा पकडूनच आपल्याला कंपनी जी आहे ती कंपनी पगार करत असते. मग आता जर मूळ वेतन आपलं जर 23,000 आहे तर जातं किती आपलं बाबा 31,000 ते 34,000 जातं मित्रांनो, बरोबर आहे की नाही. एवढा पगार त्या कंपनीला आपल्या एका सुरक्षा रक्षकाच्या पाठीमागे द्यायचे आहेत. मग द्यायचे असताना तर कंपनी विचार करते की आता विचार करताना कंपन्यांचासुद्धा ह्याच्यामध्ये फायदा आहे. काय फायदा आहे तर आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला कोणत्याही प्रकारचं मित्रांनो GST नाही, TDS नाही आहे. लाखो करोडो रुपये त्या कंपनीचे वाचत आहेत ह्याच्यामध्ये मित्रांनो. जे प्रायव्हेट सिक्युरिटी आहे ना एजन्सी, त्या एजन्सीला त्यांना द्यावं लागतं बरं का. मंडळाच्या पगाराप्रमाणे पगार पण द्यायचा आणि त्याच्यावरती ते पण द्यायचं. मग विचार करा, आपलं तर ते 31 33,000 34,000 जाते, ते 40,000पर्यंत जातं ते. त्याच्यावर GST वगैरे पडले तर 4-5 हजार रुपये प्रत्येक सुरक्षा रक्षकाच्या ह्याच्यावरती जातं ते, त्याच्यामध्ये भरावं लागतात त्यांना एक्स्ट्रा.
मग अशा आपल्या प्रत्येक कंपनीच्या मित्रांनो ते वाचतात का नाही? वाचतात, बरोबर. आता हा एक मुद्दा झाला. मग आपण आता मागताना काय मागायला पाहिजे मित्रांनो? आता ठराविक जर आपण जर पाहिलं, सर्वसाधारण जर आपण विचार करून मांडणी केली तर प्रत्येक आत्ताच्या जे स्थिती आहे, महाराष्ट्राची जी स्थिती आहे, महाराष्ट्राची स्थिती काय आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात की उद्योग व्यवसाय महाराष्ट्रामध्ये येत आहेत. हो, येत आहेत, आहेत, चालूसुद्धा आहेत, तिथे रोजगारसुद्धा सुरू आहेत, काही काही ठिकाणी चालूसुद्धा झालेला आहे. हो, सुरक्षा यंत्रणा तर प्रायव्हेट सिक्युरिटी चालू आहे सगळीकडे, सगळीकडे प्रायव्हेट सिक्युरिटी भरले केलेले आहेत. मंडळाचं कुठं नावच नाही, मंडळाचं कुठं नावच नाही. प्रायव्हेट सिक्युरिटी लाखो, एका एजन्सीचं मित्रांनो लाखो सुरक्षा रक्षक आहेत. एक एजन्सी आहे, कितीतरी एजन्सी आहेत हो. विचार करा की म्हणजे लाखो सुरक्षा रक्षक आहेत की ते प्रायव्हेट सिक्युरिटीमध्ये काम करतात. मंडळामध्ये फक्त इथं 22,000 आणि महाराष्ट्रात पकडले तर 45-50 हजार पण नाही आहेत सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक. आणि त्याच्यावरती GRवरती GR काढून सगळं काय बंद करतात. बंदच केले म्हणा सर्व काय. आता लढला तर ठीक आहे, नाही तर ते पण काय खरं नाही मित्रांनो. तर आपण पुढं जाऊया. आपल्याला आता विचार जर केला या सर्व काही गोष्टीला तर सर्वसाधारणपणे महाराष्ट्रातल्या तो विषय आपण बाजूला ठेवूया. महाराष्ट्रातला विचार केला तर महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्या कंपन्या आहेत ते प्रॉफिटेबल. तुम्ही जे चॅनल्स आहेत ते चॅनल्स सहसा करून पाहत नसाल कोणी, तर त्या प्रत्येक चॅनल CNC असतं किंवा इंडिया टुडे किंवा अशा काही बिझनेस चॅनल्स आहेत, त्या बिझनेस चॅनल्सवरती बिझनेस काउन्सिल्स वगैरे सगळं काय असतं. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधल्या ज्या कंपन्या आहेत त्या अशा कोणतीच कंपनी अशी नाही आहे की ती बिना प्रॉफिटची नाही आहे मित्रांनो. किती तर पर्सेंट प्रॉफिट त्याच्यामध्ये असतं, बरोबर आहे की नाही? मग सर्वसाधारणपणे आपल्याला आत्ता पगारवाढ ही कशा पद्धतीने मागितली पाहिजे? काय लगेच म्हणणार साहेब आम्हाला ते अजून 10,000 त्याच्यामध्ये वाढले पाहिजेत, का अजून 15,000 वाढले? नाही. विचार करा मित्रांनो, विचार करा. अधिकारीसुद्धा गोल गोल घुमवतात, अधिकारीसुद्धा गोल गोल फिरवतात सगळ्या गोष्टी. तिथं बसलं ना बैठकीला सगळेजण तुम्ही बसत नाही, तर जे काही जातात ना त्यांना बरोबर गोल गोल फिरवून ते पगारवाढीचं सगळ्या गोष्टी. ते किस्सा सांगतो तुम्हाला. किस्सा असा झाला होता की ज्यावेळेस हसन मुश्रीफ साहेब होते, आपल्या हे पगारवाढ जे चालू होते ना मित्रांनो 2022मध्ये, 2021ची गोष्ट करतो तुम्हाला, 2020च्या आपलं कोरोना काळ झाला आणि लगेच आपण पगारवाढीचं प्रस्तावना होती. तर पगारवाढीच्या प्रस्तावनेच्या आधी मित्रांनो आपण कामगार मंत्री त्यावेळेस हसन मुश्रीफ साहेब होते आणि त्यांच्या कॅबिनमध्ये काय ठराविक आपले जे प्रधान आपले संघर्ष समितीचे नेते होते, ते नेते बसले, ते सांगली साहेब पगारवाढीचा असं असं आहे, काय काळजी करू नका, तुमची पगारवाढ ओके, मी माझ्याकडून काहीच प्रॉब्लेम नाही, मी ओके म्हणून सगळं सांगतो, काय त्याच्यामध्ये हे नाही. आणि झालं. आता कामगार मंत्री म्हणाले तर ओके म्हणून. आणि ज्यावेळेस बैठकीला बसवलं त्यावेळेस बैठकीला बसल्यानंतर मित्रांनो अधिकारी वर्गानं असं काय फिरवलं त्याच्यामध्ये, असं काय फिरवलं की ते कामगार मंत्री असूनसुद्धा त्यांना बोलता नाही आलं मित्रांनो. त्यांना ते तेवढं झालं नाही की ठीक आहे बाबा हे काय ओके करून टाका म्हणून.
हा माझ्याकडे ते आता तुम्हाला काय सांगावं मित्रांनो, त्या ठिकाणी प्रत्यक्षात मी उपस्थित होतो. ती त्यावेळेची पगारवाढ राहिली तशीच तशीच राहिली. मग ती 2023मध्ये झाली, 21मध्ये झाली असती ती. म्हणजे अधिकारी वर्ग असे फिरवतात मित्रांनो, काय ते म्हणजे गोलगंबाळ फिरवतात का नाही तिथे मिटिंगमध्ये, तर त्या मंत्र्यांनासुद्धा थोडंसं जड जातं, कारण टेक्निकली बरोबर त्याच्यामध्ये काढतात. असं नाही की हां तुम्ही म्हणत असाल टेक्निकली बरोबर ते त्याच्यामध्ये काढतात, आणि टेक्निकली गोष्टीमध्ये जर असेल तर सर्वजण विचार करायला भाग पडतं ते. आता तसं आपण करूया ना, मग आपण पण टेक्निकलीच घुसूया की यावर्षी जबरदस्तमध्ये टेक्निकलमध्ये घुसूया. यावर्षी मित्रांनो तुम्ही म्हणायचं आम्हाला पगारवाढ आहे ना, महाराष्ट्रामध्ये पगारवाढ मागायची असेल तर महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मित्रांनो पगारवाढ मुंबईमध्ये तर मित्रांनो 19% ते 20% आत्ता जे आहे ती पगारवाढ, आत्ता जे आहे पगार त्याच्यामध्ये वरती आम्हाला 19 ते 20%, 19 ते 25%, 19 ते 25%. तुम्हीच विचार करा मित्रांनो, आत्ताच्या ह्याच्यावरती आपण 19% 25% काढला तर किती होतं आहे, होतं आहे की नाही? आत्ताचा जो पगार आहे आपला त्याच्यावरती आहे का नाही? मग गंमत ही फार मोठी गंमत आहे मित्रांनो. आणि तेवढीच मागा आपण, आणि तेवढं या कंपनीला प्रॉफिटेबल आहे, त्या कंपनी प्रॉफिटेबलमध्ये ते परवडण्यासारखं आहे. आत्ता जे आपल्याला पगारवाढ पाहिजे आहे ती तेवढी जर मागितली तर तेवढी मागितली. आता काही लोकं म्हणतील साहेब आम्ही ते सुट्टी टाकायला गेलो तर 8 दिवसात सुट्टी टाकतो, तेव्हा आमचा साहेब 3च दिवसात देतो, असं काय तर बिलकुल तसं काय करायचं नाही. तुम्ही प्रामाणिक बघा मित्रांनो, आम्ही प्रामाणिकपणे असेल, प्रामाणिक जर आपण कधी सुट्टी नाही घेतली किंवा कधी व्यवस्थितरित्या जर ड्युटी करत असेल, जेवढी तुम्हाला ड्युटी पाहिजे तेवढा अधिकारी तो समोरचा तुमचा ड्युटी मंजूर करतो मित्रांनो. व्यवस्थितरित्या मांडताना मुद्दा हा व्यवस्थित असला पाहिजे मित्रांनो. मग हा मुद्दा तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, बरोबर आहे की नाही? आत्ता जर आपण ही मागितलं तर मित्रांनो 2,500 ते 3,000 आपली ही पगारवाढ ही ह्याच्यामध्ये संभवता आपण जी मागतोय त्याच्यामध्ये येते, बरोबर आहे की नाही? 19% जर पकडले तर आणि 25% 30% पकडले तर त्याच्यापेक्षा का नाही मागायचं, कारण मागू शकतो आपण. 8वा वेतन आयोग तुम्ही 30 ते 35% ते 40%पर्यंत 34%पर्यंत घेऊन जाऊ शकता, म्हणजे केंद्र शासन. तर आमच्या सुरक्षा रक्षकांना काय घोडं मारलं हो, द्यायला पाहिजे की नाही? आणि का नाही देणार हे मी तुम्हाला व्हिडिओच्या अगोदर सांगितले मित्रांनो, देऊ शकतात हे, म्हणून तर मी सगळे काही मुद्दे तुमच्यासमोर ठेवले मित्रांनो. महाराष्ट्रातली परिस्थिती पाहता का, महाराष्ट्रातली परिस्थिती पाहता, दुकानं आस्थापना हे पाहता, या सगळ्या काही गोष्टी ह्या होऊ शकतात. मग संघटना प्रतिनिधींनी मित्रांनो थोडंसं धैर्याने घेऊन एकमेकाशी निगडीत थोडंसं विचारविनिमय करून घाई न करता हा पत्र सर्वांनी द्यायचं मित्र, सर्वजण देतात हो. पगारवाढीबद्दल कोण कुचकामी करतच नाही आहे. जे संघटना कधी काय कुठं लपून बसलेले असतात, लपून म्हणण्यापेक्षा कधी ॲक्टिव्हिटी असतात त्यांच्या, कमी ॲक्टिव्हिटी असतात किंवा नसतात, पण पगारवाढीचं म्हटलं की पहिलं पत्र जातं बाबा, सगळ्यांचं पत्र जातात, सगळेजण असतात. जेवढ्या संघटनेच्या काही लोकांचे नावंसुद्धा माहीत नसतील अशाही संघटनेचं पत्र त्या ठिकाणी जातं. मग अशा सगळ्यांनी पत्र द्या ना, काय हरकत नाही. सर्वांनी पत्र दिलं तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो छान त्या त्या ठिकाणी पडतो. त्यामुळे सर्वांनी पत्र दिलं पाहिजेत. महाराष्ट्रातल्या सर्व कामगार प्रतिनिधींनी पत्र दिले पाहिजेत, सर्व संघटना प्रतिनिधींनी पत्र दिले पाहिजेत. पण पत्र देताना काय करायचं मित्रांनो? पत्र देताना एकमेकाशी चर्चा करा. ज्या जिल्ह्यामध्ये असेल त्या जिल्ह्यामध्ये इतर संघटनांशी सुद्धा चर्चा करा. असं म्हणू नका की ते अहो असं विरोधक किंवा विरोधी आणि मीपणाचा अहंकार ते बाजूला ठेवा. याच्यामध्ये सुरक्षा रक्षकांच्या हिताच्या सगळ्या गोष्टी करायच्या असल्या तर आपल्या सगळ्या काही गोष्टी इगो बाजूला ठेवून करावं लागणार. आणि सुरक्षा रक्षकांनी ह्यात प्रामुख्याने उडी मारली पाहिजे. काय उडी मारायची आहे तुम्ही बाबा रे? तुम्ही उडी मारायचे आपल्या सर्व संघटना प्रतिनिधींच्याकडे पहिलं जायचं, त्यांना सांगायचं की साहेब पगारवाढच्या पद्धतीनं तुम्ही कसं पत्र बनवताय, काय बनवताय आम्हाला सांगा आणि कशा पद्धतीनं मागणी करताय तुम्ही. ही जी मागणी आहे मित्रांनो, ही मागणी आम्ही म्हणायचंच नाही, आकडाच टाकायचा नाही त्याच्यामध्ये, बिलकुल आकडा टाकायचा नाही. असं मागा गोंधळूनच गेले पाहिजे, ते तर कॅल्क्युलेशनच घेऊन बसले पाहिजे. ठीक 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 ठीक, मग असं होतं, मग असं, मग असं, मग तसं, मग तो मुद्दा काढायचा मित्रांनो. आपणही पुढच्याला विचार करायला भाग पडलं पाहिजे. आपल्याला ते विचार करायला भाग पडतात तर त्यांना पण विचार करायला भाग पडलं पाहिजे. ते पण IAS अधिकारी आहेत, ते पण काय कमी नाहीत. आपण पण अभ्यास करून जायचा. तुर्तास मित्रांनो ह्या सगळ्या काही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील की सुरक्षा रक्षक जोपर्यंत एकजूट होत नाही ना तेव्हा संघटनासुद्धा एकत्रित येत नाही. तो सुरक्षा रक्षकच एकत्र येत नाही तर संघटना कशा एकत्रित येतील? हा सुद्धा एक फॅक्ट आहे. येतात का संघटना एकत्र, संघटना प्रतिनिधी एकत्र येतील, सुरक्षा रक्षक कुठे एकत्रित येतात? हाक दिली, ज्यावेळेस आवाज दिला तर त्यावेळेस एकत्रित यायचं आहे, उडी मारायची आहे, यायचं आहे. कशा पद्धतीनं मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मित्रांनो तुम्ही ज्या ठिकाणी काम करत असाल आपल्या त्या ठिकाणी तर तुम्ही निषेध कशा पद्धतीनं करू शकता, हे काही याचं कमेंट्स नाही त्याच्यामध्ये आणि कोणी सांगितलं पण नाही. बोला, मी मागच्या आणखीन एक व्हिडिओमध्ये स्थावर मालमत्ता आणि जंगम मालमत्ता या दोन गोष्टी ठेवल्या होत्या, त्या आपण ऑकरन्समध्ये लिहितो सुद्धा सगळ्या काही गोष्टी, पण त्या शब्द थोडासा वेगळा आहे. स्थावर मालमत्ता आणि जंगम मालमत्ता कोणती आपण लिहितो, त्या काय कशा पद्धतीने लिहितो हे माहिती असणं जरुरीच आहे मित्रांनो. थोडंसं पोलिसांची भाषा ही कायद्याच्या ह्याच्यातनं, पण ते आपण लिहितोच सगळ्या काही गोष्टी, आपल्याला माहिती आहे त्या सगळ्या काही गोष्टी, पण त्याचं उत्तर कुठंच आलं नाही, ना कमेंट्स बॉक्समध्ये आलं ना पर्सनली कोणी मला पाठवलं. काही लोक कमेंट्समध्ये नाही करत पण पर्सनली पाठवतात. तर मित्रांनो या सगळ्या काही गोष्टी आपण ह्या ज्या फॅक्ट आहेत त्या फॅक्ट ठेवूनच विचार करून एकत्रित एकजुटीनं उतरलं पाहिजे. कशा पद्धतीनं पगारवाढ तर आम्हाला हवी आहे हो, पण कशा पद्धतीनं हा जो मुद्दा आहे तो मुद्दा यात प्रामुख्याने आहे मित्रांनो. पगारवाढ हवी आहे पण कशा पद्धतीनं, तर हे अशा पद्धतीनं जर तुम्ही विचार करा मित्रांनो, अन्य काय आपण एकत्रित बसलो तर अन्य काही वेगळे विषय निघू शकतात, कुणाच्या बुद्धी कौशल्यामध्ये अजून काय असू शकतं माहीत नाही मित्रांनो, असू शकतं. अन्य काही चांगल्या काही गोष्टी आपल्या समोर येतील मित्रांनो, आणि एकजुटीने एकत्रित येऊन लढलं तर नक्कीच आणि नक्कीच चांगली आणि सन्मानजनक पगारवाढ आपल्याला मिळणार.
तुर्तास मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.